आज आपण पावभाजीची रेसिपी सांगणार आहे. तर कांदे घ्यायचे, कोबी घ्यायची, टमाटे घ्यायचे, शिमला घ्यायची, वाटाणे घ्यायचे. आपण त्याला ग्रीन पीस म्हणतो, ते किराणा दुकानात मिळून जातील तुम्हाला. तर कांदा या पद्धतीने कापायचा आहे. कोबी कापून घ्यायची बारीक, शिमला कापून घ्यायची, टमाटे कापून घ्यायचे. तर आपण कोबी फ्लावर टाकत नाही त्याच्यामध्ये, कारण की ते वास मारते, भाजी खराब होऊन जाते लवकर, नाही का. कुकरमध्ये टाकून घ्यायचं सगळं मिक्स करून केल्यानंतर आपण हळद वगैरे टाकायची. कुकर भरला आहे आपण, वरतून काय काय टाकतो ते दाखवतो तुम्हाला, तर चला बघूया. तर आपण तेजपान टाकले, दालचिनी वगैरे टाकायचं तर टाकू शकता तुम्ही, मी टाकलेलं आहे पेस्ट करून. 2 ते 3 चम्मच हळद टाकायची तुम्हाला. मी अडीच चमचे टाकतो मी हळद. तुमच्या पद्धतीने मी किती टाकू शकता हळद, तर पण जास्त पण नका टाकू, की कडू होईल. थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, तुमच्या तुमच्या अंदाजाने पाणी टाकू शकता तुम्ही. आपण 1 किलोची भाजी बनवतो, या अंदाजाने हळद वगैरे पाणी टाकू शकतो, तेवढं पाणी टाकायचं. तर कुकर लावून घ्यायचा चांगलं, गॅसवरती कमी दाबामध्ये ठेवायचा. तर भाजी शिजली का नाही बघून घ्यायची तुम्ही. हे बघा माझी भाजी आता शिजलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा भाजी अशी शिजलेली आहे. तर वाटाणे वगैरे टाकलेले त्याच्यामध्ये मी. तर एक कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं, लसूण पेस्ट, अद्रक पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. मी घरीच बनवतो अद्रक पेस्ट वगैरे. तर टाकल्यानंतर थोडी गरम होऊ द्यायची, लालसर होऊ द्यायची, मग मसाले टाकायचे. माझे मसाले पावभाजीचे, पावभाजी कोंबडा आहे, कोंबडा मसाला आहे, तिखट मिरची वगैरे सगळं मिक्स आहे त्याच्यामध्ये. तर मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स केल्यानंतर आपण जी भाजी कुकरमध्ये लावली होती ती भाजी याच्यामध्ये मिक्स करायची. हे बघा मी जी बनवली ती भाजी मिक्स केली. ती भाजी मिक्स करून घ्यायची प्रॉपर चांगल्या पद्धतीत. तर मिक्स करून घ्यायचे, थोडं पाणी टाकू शकता तुम्ही, कारण की मसाले चिपवायला नको ते, कारण भाजी जळकी लागू शकते. तर तुम्ही पाणी टाकू शकता थोडं, अर्धा ग्लास, ग्लासभर. तर मी पाणी टाकलं नॉर्मल अर्धा ग्लास. तर आपण बटाटे पण टाकले, तर बटाटे मी दाखवले नाही तुम्हाला. तर कुकरमध्ये आपण शिजू शकतो, आपण जसे रेग्युलर करतो तसं शिजून वगैरे घ्यायचं. त्याच्यात तुम्ही कस्तुरी मेथी टाकू शकता, मेथी टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता.
तर आपण वरतून टाकणार आहे, याच्यात काही टाकत नाही मी. तर आपली भाजी 50% झालेली आहे. तर तुम्हाला आता ते तव्यावर कसे बनवतात ते पण दाखवणार आहे, ते आपण शॉपवरती दाखवू. म्हणजे आपली भाजी झाली खडा भाजी, तर नॉर्मल गॅसवर तुम्हाला करू द्यायची. आता चालू आहे, तर थोडं तेल टाकायचं, जेवढी भाजी बनवायची तेवढी तुम्हाला. ते तेल टाकलं आहे आपण. तर लसूण पेस्ट परत घ्यायची, अद्रक लसूण पेस्ट. तर मी माझ्या पद्धतीने कमी टाकतोय की मगाशी जास्त टाकलं होतं. टाकल्यानंतर तो मिक्स करून घ्यायची भाजी, लसूण पेस्ट या पद्धतीने मिक्स करून घ्यायची. पात तुम्ही घरी बनवता तर साध्या पद्धतीने केलं तरी चालतं. तर आपले मसाले येतील ते मसाले सांगतो तुम्हाला कोणते कोणते. हे झाले आपले आता मसाले येतील. पावभाजी मसाला आहे, चिकन मसाला मिक्स आहे, व्हेज घरी बनवतो आपण मसाला. तर आपला आपला काश्मीरी मिरची पण येईल, हे बघा मी टाकलेली तिखट मिरची आहे आपली. मीठ वगैरे येईल. आता मीठ तुमच्या अंदाजाने टाकू शकता, मी माझ्या अंदाजाने टाकतोय. हे मीठ वगैरे आलं आहे आपला. त्याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला पण आहे, तो आपण सांगणार नाही. तर हे बघा मीठ टाकलं मी. आता थोडं मिक्स करून घ्यायचं. तेल कमीच टाकायचं की तिखट बिखट असणार शरीराला त्रास नाही झाला पाहिजे. तर थोडं पाणी टाकून तुम्ही हे करू शकता. मी नॉर्मल टाकलं पाणी. तर आता थोडा मसाला शिपकायला लागला तर पाणी टाकायचं, आपण तडका मारायचा. तर मी एक तांब्या टाकलाय पाणी, तुम्हाला दाखवतो मी पुढं. पूर्ण प्रॉपर मसाले मिक्स करून घ्यायचे. पाणीला असं उकळ फुटू द्यायचे. बघा उकळ फुटलेली. तर आपण जी खडा भाजी बनवली होती घरी, ती भाजी पूर्ण मिक्स करायची आता. म्हणजे तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती लागते तेवढे बनवायची. मी भाजी पूर्ण टाकलेली. तर सगळ्यांच्या घरामध्ये प्रेस असेल तर हे यूज करू शकता, नसेल तर आपण घरामध्ये चाळण लागले, चाळणीने बारीक करून मिक्स करू शकता. तुम्ही असं करून दाबून प्रेस होऊन जातं. ते केल्यानंतर आपल्याकडं आहे भरपूर गोष्टी तुम्हाला दाखवतो आता काय काय. आता झालं आहे आपलं हे प्रेस करून. तर फेस क्रीम येईल आपली, हे बघा फेस क्रीम, याच्याने तिखटपणा कमी होतो. कलर आहे, कलर नॉर्मल टाकायचा, कोथिंबीर टाकायची, बटर पण टाकू शकता. मी बटर टाकलेलं आहे, ते वरतून पण टाकतो, असं पण टाकतो. ते झाले आपली भाजी. तर आपण पातेल्यामध्ये काढूया ती. पातेल्यात काढल्यानंतर परत वरतून कोथिंबीर, बटर वगैरे टाकू शकता तुम्ही.